नंदुरबार शहरातील मरकज मस्जिद जवळ मनियार चौकात पोलिसांचा सत्कार;परवेज खान उर्फ मक्कूशेठ यांचा उपक्रम ठरला कौतुकास्पद. नंदुरबार ईद ए मिलाद आणि गणेश उत्सव कोणत्याही अडथळ्याविना शांततेत व सौहार्दाच्या वातावरणात पार पडल्यानंतर मनियार चौकात एक हृदयस्पर्शी कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन माजी नगराध्यक्ष परवेज खान उर्फ मक्कूशेठ यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष बारी मिया होते. प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे साहेब, डीवायएसपी संजय महाजन साहेब, पोलीस निरीक्षक हेमंतकुमार पाटील साहेब उपस्थित होते. यावेळी पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांनी आपल्या मार्गदर्शनात म्हटले की, सण शांततेत आणि सौहार्दात पार पडणे हे समाजाच्या जागरूकतेचे व पोलीस जनता विश्वासाचे द्योतक आहे. अशा प्रसंगी मक्कूशेठ यांनी घेतलेली पुढाकारवृत्ती आणि पोलिसांचा सत्कार हा उपक्रम कौतुकास्पद आहे. मौलाना मुशफिक आलम आणि गजेंद्र शिंपी यांनीही आपल्या विचारांमध्ये मक्कूशेठ यांच्या प्रयत्नांचे मनापासून कौतुक केले. त्यांनी सांगितले की, मक्कूशेठ नेहमीच सामाजिक ऐक्यासाठी पुढाकार घेतात. पोलिसांचा सत्कार करून त्यांनी खऱ्या अर्थाने जनता आणि पोलीस यांच्यातील बंध अधिक घट्ट केला आहे. सत्कारावेळी नागरिकांच्या डोळ्यांत अभिमान व कृतज्ञतेची चमक होती. मक्कूशेठ यांचे नाव घेऊन नागरिकांनी टाळ्यांचा कडकडाट केला आणि त्यांना सामाजिक सलोख्याचे प्रतीक म्हटले. अब्दुल्ला साहेब यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला अधिक भारदस्तपणा लाभला. कार्यक्रमाच्या शेवटी आयोजक मक्कूशेठ यांनी सर्व अधिकारी, पोलीस कर्मचारी व नागरिकांचे मनपूर्वक आभार मानले. त्यांनी नमूद केले की, पोलीस दलाच्या कष्टाशिवाय कोणताही उत्सव सुरक्षित होऊ शकत नाही. समाज आणि पोलीस यांचे नाते आणखी दृढ झाले पाहिजे. हा उपक्रम मक्कूशेठ यांच्या सामाजिक बांधिलकीचा आणि पोलीस जनता ऐक्याचा एक अभिमानास्पद नमुना ठरला. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी नंदुरबार शहर प्रतिनिधी समीरा सय्यद यांचा खास रिपोर्ट.
के सारे सहकारी, नंदुरबार शहर के सभी रिस्पेक्टेड मौलाना, यहाँ पे आए हुए सारे मेहमान, नौजवान, मेरे भाई, पत्रकार, वक्त ज़्यादा हो गया है दोस्तों, टाइम की लिमिट ख़त्म हो चुकी है, तो बड़ी मुख्तसर तरीके से मैं अपनी बातें रखूँगा, क्योंकि ज़्यादा बोलूँगा या मंच ज़्यादा देर चलेगा तो वो गलत हो जाएगा. तो पाँच मिनट में अपनी बात ख़त्म करूँगा. और ईद मिलाद नबी के जो दोनों ही हीरो और जुलूस निकले हैं और जितने अच्छे से वो निकल पाए, पिछले साल का जो वाक़या था हम उससे उभर कर शांति का, अमन का, भाईचारे का जो संदेश दिया गया, दोनों ही जुलूसों में जो एहतियात बरते गए और बड़े अच्छे तरीके से दोनों ही जुलूस, दोनों ही मिरवणूक निकल पाई, इसका पूरा पूरा श्रेय जो सारे आयोजक हैं, जो सारे वॉलंटियर्स हैं, स्वयंसेवक हैं, गणेश मंडलों के आयोजक, ईद की जो सीरत कमेटी थी वो, सारे पीस कमेटी मेंबर, शांतता समिति के सदस्य, इन सभी को, इन सभी ने जो अपना रोल अदा किया, जो उन्होंने अपना फर्ज निभाया, जो सूचना थी प्रशासन की उनका पालन किया, उसके वजह से ये मुमकिन हुआ, ऐसा मुझे लगता है. तो उन सभी के लिए बहुत जोर से एक बार तालियां बजा दीजिए. अगर.